पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील दहशतवाद्यांना आश्रय दिल्याच्या आरोपाखाली NIAकडून पहलगाममधील निवासी 2 जणांना अटक. इस्रायल आणि इराण संघर्षात आता अमेरिकेची थेट उडी. इराणमधील फोर्डो, नतांज आणि इस्फहान या 3 अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर अमेरिकेचे हवाई हल्ले. अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यानंतर इराण आणि इस्रायलमधील संघर्ष अधिक तीव्र. दोन्हीकडून परस्परांवर हल्ले सुरू. इस्रायलकडून हवाई क्षेत्र बंद. अजूनही वेळ गेलेली नाही, इराणनं शांततेच्या मार्गानं वाटचाल करावी. इराण थांबला नाही तर पुन्हा प्रत्युत्तर मिळेल, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. सामर्थ्याच्या माध्यमातूनच शांतता निर्माण होत असते असं सांगत इराणच्या अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर हल्ला केल्याबद्दल इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी मानले ट्रम्प यांचे आभार. अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर केलेलं क्रूर आक्रमण हे आंतरराष्ट्रीय कायद्यांचं, विशेषतः अण्वस्त्र प्रसारबंदी करारांचं उल्लंघन करणारं असल्याची इराणची प्रतिक्रिया. अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर किरणोत्सर्गाचा धोका नसल्याचं इराणनं केलं स्पष्ट. सार्वभौमत्व, हित आणि लोकांच्या रक्षणासाठी सर्व पर्याय राखून ठेवल्याचा इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचा इशारा. अमेरिकेनं इराणविरुद्ध केलेल्या बळाचा वापर हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेसाठी थेट धोका असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्याकडून चिंता व्यक्त. ऑपरेशन सिंधू अंतर्गत संघर्षग्रस्त इराणमधून 1117 भारतीय मायदेशी परतले. श्रीलंका आणि नेपाळच्या विनंतीनुसार दोन्ही देशातील नागरिकांना भारतमार्गे मायदेशी पोचवणार. शेजारील देशांसोबत नेहमीच चांगले संबंध ठेवण्याचा भारताचा प्रयत्न, मात्र भारताला डिवचणाऱ्यांना त्याची किंमत मोजावी लागेल, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. अँडरसन तेंडुलकर करंडक स्पर्धेच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यातील पहिल्या डावात भारताच्या 471 धावांना इंग्लंडचं संयमी प्रत्युत्तर. आणि कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट प्रदेशात मुसळधार पावसाचा अंदाज. पुणे विभागातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा तर कोकण किनारपट्टीला उंच लाटांचा इशारा. नमस्कार. एकच्या बातमीपत्रात मी